नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 29 एप्रिल 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 2025 या वर्षीचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी कुमार मंगलम बिर्ला हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कुमार मंगलम बिर्ला यांना या ठिकाणी 2025च्या लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. क्लिअर? प्रश्न महत्त्वाचा आहे, परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? महाराष्ट्र राज्यातील पहिले भारतीय हवाई दलांचे संग्रहालयाचे जे काही उद्घाटन आहे ते टिंबटिंब या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नागपूर शहर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिले भारतीय हवाई दलाचे संग्रहालय, बरोबर, ज्याचं इनॉग्रेशन उद्घाटन नागपूरच्या अंतर्गत करण्यात आलेलं आहे. हे जे काही संग्रहालय आहे, म्युझियम आहे भारतीय हवाई दलाचं, हे उद्घाटन करण्यामागचं उद्देश काय आहे तर लिहून घ्या. हवाई दलाचा इतिहास, उत्क्रांती आणि कर्तृत्वाचे जतन आणि प्रदर्शन करणे हा याच्या मागचा उद्घाटनाच्या मागचा मेन पर्पज आहे. उद्घाटन कोणी केलं आहे तर एअर मार्शल विजय कुमार गर्ग यांनी. कोण आहेत हे वर्तमानमध्ये? तर भारतीय हवाई दलाच्या देखभाल कमांडचे प्रमुख आहेत. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या. अजून एक, संग्रहालयाच्या प्रवेशद्वारावरती MI-8 helicopter, MiG-21 लढाऊ विमाने, पिचोरा क्षेपणास्त्र या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी प्रथम घटनेबद्दल महाराष्ट्रातील. तर लगेच आपण महाराष्ट्राबद्दल आपण लगेच एकदा सुरुवातीलाच रिव्हिजन टाकूया. आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. याच दिवशी या ठिकाणी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रधानमंत्री मित्र योजना किंवा पंतप्रधान मित्र योजना कोणत्या मंत्रालयाने या ठिकाणी राबवली गेलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी, लक्षात घ्या, पंतप्रधान मित्र योजना म्हटलेलं आहे तर पर्याय क्रमांक बी वस्त्र मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ टेक्स्टाईल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काय PM मित्र स्कीम आहे याचा तुम्हाला फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. तर लिहून घ्या, Prime Minister Mega Integrated Textile Region and Apparel अशा प्रकारचा याचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे. दुसरा पॉईंट, या प्रकल्पाला केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाने मंजुरी दिली आहे आणि हा भारतातील अशा प्रकारचा पहिला एकात्मिक वस्त्रोद्योग पार्क असणार आहे. पंतप्रधान मित्र योजनेचे उद्दिष्ट मोठ्या प्रमाणामध्ये कामकाज सक्षम करून भारतीय वस्त्रोद्योगाला या ठिकाणी बळकटी देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे किंवा उद्दिष्ट आहे. तर पर्याय क्रमांक बी वस्त्र मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने कासमपट्टी पवित्र ग्रोव आणि जैवविविधता हॉटस्पॉटला जैवविविधता वारसा स्थळ म्हणून अधिसूचित केलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्य सरकारने कासमपट्टी पवित्र ग्रोव आणि जैवविविधता हॉटस्पॉटला जैवविविधता वारसा स्थळ म्हणून अधिसूचित केलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, कासमपट्टी गावातील अलगरमलाई राखीव जंगलाजवळ स्थित कासमपट्टी मदुराईमधील अरिट्टापट्टीनंतर तमिळनाडूमधील दुसरे जैवविविधता वारसा स्थळ बनलेलं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोणत्या राज्य सरकारने हे या ठिकाणी जैवविविधता वारसा स्थळ म्हणून अधिसूचित केलं आहे? तमिळनाडू. तर लगेच तमिळनाडूबद्दल देखील रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली या राज्याची 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत MK Stalin, राज्यपाल आहेत RN Ravi आणि राजधानी आहे चेन्नई. 4 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, मन्नर, मरिंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, भारतामध्ये स्क्रॅमजेट इंजिनची ग्राउंड चाचणी कोणत्या संस्थेने घेतली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए DRDO हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, DRDO ने या ठिकाणी भारतामध्ये स्क्रॅमजेट इंजिनची ग्राउंड चाचणी या ठिकाणी यशस्वीपणे घेतलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, हैदराबादमध्ये स्क्रॅमजेट इंजिनची 1000 सेकंदाहून अधिक काळ जमिनीवर यशस्वी चाचणी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक ए DRDO हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. DRDO बद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, Defence Research and Development Organisation असा याचा फुल फॉर्म आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली 1958ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहे डॉक्टर समीर V Kamat आणि जबाबदार मंत्रालय आहे संरक्षण मंत्रालय. पाहूया पुढचा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? इंटरनॅशनल डान्स डे दरवर्षी आपण या ठिकाणी केव्हा साजरा करत असतो? तर लक्षात घ्या, पर्याय क्रमांक डी 29 एप्रिलला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 1982 मध्ये आंतरराष्ट्रीय नृत्य परिषदेने या दिवसाची सुरुवात केली होती, ज्याचं उद्दिष्ट नृत्याला तसेच नर्तकांना जागतिक स्तरावर ओळख मिळवून देणे आणि यांच्या कलेचा प्रसार करणे हा दिवस साजरा करण्याचा मागचा मेन पर्पज होता. 2025ची या ठिकाणी थीम काय आहे असं विचारलं तर लिहून घ्या, सेलिब्रेटिंग मुवमेंट अक्रॉस कल्चर्स. बरोबर, ठीक आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, 9 एप्रिल जलसंधारण दिवस, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. AAIच्या हुबळी विमानतळाला ACIच्या ग्रीन एअरपोर्ट्स रिकग्निशन 2025 मध्ये प्लॅटिनम मान्यता मिळालेली आहे. तर हे जे काय हुबळी विमानतळ आहे ते कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सुरुवातीला एक शब्द आहे AAI, बरोबर, याचा फुल फॉर्म काय? एअरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया, बरोबर. तर या एअरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाने किंवा या एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या हुबळी विमानतळाला ACIच्या ग्रीन एअरपोर्ट्स रिकग्निशन 2025 मध्ये प्लॅटिनम मान्यता मिळालेली आहे, जे कर्नाटक राज्यामध्ये स्थित आहे. ठीक आहे, या ठिकाणी कर्नाटकबद्दल लगेच आपण रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. या ठिकाणी 4 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर, कुद्रेमुख, अंची आणि बॅनरघट्टा आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत, तुंगभद्रा, कद्रा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, कोणत्या प्रकारच्या अल्पवयीन बँक खातेधारकांना त्यांचे बँक खाते त्यांच्या पालकांपासून स्वतंत्रपणे चालवण्याची परवानगी RBIने दिलेली आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 10 वर्षापेक्षा जास्त वयाचे अल्पवयीन या ठिकाणी जे काही विद्यार्थी विद्यार्थिनी असतील अशा प्रकारच्या अल्पवयीन बँक खातेधारकांना त्यांचं जे काही बँक खातं आहे ते त्यांच्या पालकांपासून स्वतंत्रपणे चालवण्याची जी काही परवानगी आहे ती या ठिकाणी RBIने दिलेली आहे. कोणी दिली आहे? RBIने. Full form Reserve Bank of India.
या ठिकाणी या बँकेची स्थापना 1 एप्रिल 1935ला ब्रिटिश राज या काळामध्ये झाली. मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि वर्तमानमधील 26वे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. मॉस्को आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये अलीकडेच सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आणि सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, प्रदीप कुरभा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रदीप कुरभा असं त्यांचं नाव आहे. मॉस्को आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या अंतर्गत सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आणि सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार यांनी या ठिकाणी त्याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच बातम्यांमध्ये असलेला किंवा चर्चेमध्ये असलेला जो काही पॉस्को कायदा आहे, पॉक्सो कायदा जो काही आहे त्याचं फुल फॉर्म काय आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, Protection of Children from Sexual Offences Act अशा प्रकारचा याचा फुल फॉर्म आहे. परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेला या ठिकाणी फुल फॉर्म विचारण्यात येत असतात, त्याच्यामध्ये हा या ठिकाणी इम्पॉर्टंट ठरू शकतो. पाहूया पुढचा प्रश्न, ड्रीम टेक्नॉलॉजीचा पहिला भारतीय ब्रँड अँबॅसेडर कोण बनलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कृती सॅनन असं त्यांचं नाव आहे. ड्रीम टेक्नॉलॉजीचा पहिला इंडियन ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे, त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड आहे, लक्ष देऊन ऐका. कोणत्या देशाने CA इलेक्ट्रोथ्रिक्स याकोनेन्सिस नावाचा जीवाणू शोधला आहे जो वीज वाहून नेऊ शकतो, म्हणजे capability of supply of electricity त्याची आहे. कोणाची? त्या जीवाणूची. तर 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, USA. USA America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. USA बद्दल सांगायचं म्हटलं तर 47व्या क्रमांकाचे नवीन अध्यक्ष बनले डोनाल्ड ट्रम्प. राजधानी आहे वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. शेवटचा प्रश्न, बातम्यांमध्ये दिसणारा येलोस्टोन सुपर व्होल्कॅनो कोणत्या देशामध्ये आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, परत एकदा अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता 2-3 पॉईंट लिहून घ्या याच्याबद्दल. हे जगातील सर्वात मोठ्या सक्रिय ज्वालामुखी प्रणालींपैकी एक आहे. सुपर व्होल्कॅनो हा एक कॅल्डेरा आहे जो मोठ्या उद्रेकामुळे तयार झालेला एक मोठा खड्डा आहे आणि तो एक सक्रिय सुपर व्होल्कॅनिक प्रणाली म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 2025ची झालेली जी काही फाईड जागतिक ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा आहे त्याचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? डी गुकेश, प्रणव व्यंकटेश, अरविंद चिदंबरम की आर प्रज्ञानंद? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा.
प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, 9 एप्रिल जलसंधारण दिवस, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.